तर माझं नाव आहे PANKAJ_WAJE_08. Welcome back again my YouTube channel. तर मी मुंबईवरून निघालो आहे होळीसाठी, शिमग्यासाठी गावी आणि आता जस्ट पोचलो, फ्रेश झालो आहे. आणि आजी जेवण बनवते, म्हणजे मी मामाच्या गावी आलो आहे आणि आजी जेवण बनवते आहे. काय आज काय बनवतेस?
केल्यानं जेवण.
खेळी म्हणजे ते कपडे बिपडे घालतात ना तमाशाला.
तमाशोला.
अच्छा, तर वाटाण्याची भाजी,
ती मग
त्यानंतरला बटाटे पंक्तीला.
पंक्तीला झालं, पंक्तीला झालं का ना का मग हे कर.
हां. हो, तेव्हा तर करीनच. तर येताना बाईकने आलो, इतकी गरमी आणि इतकी गर्दी पण होती, म्हणजे इथे नव्हती. इंदापूर जेव्हा आम्ही कोलाड क्रॉस केला, इंदापूरचा जो रोड नवीन बनतोय तिथे भरपूर म्हणजे नाही नाही बोललं तरी 15-20 मिनटं थांबायला लागलं. पण बाईक होती, साईड साईडनी कटबीट काढून मी आलो. सो फ्रीज खोलल्यावर ते पहिलं मला पाहायला मिळालं कैरी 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 कैरी. छोटीशी आहे, म्हणजे आई बोलते हे पडलेले झाडावरचे आहेत.
करतात ना.
बारीक बारीक मस्तपैकी नंतरला खाऊया मीठ मसाला लावून. आणि याच्यामध्ये काय करवंद
करवंदा.
आलेत का? बारीक आहेत एकदम.
हो, ती कधी आणलेली ती कधी रोडाल
अच्छा.
ते राहिले एकदम आणून त्याने ते बरणीत टाकायला बंद.
हम्म.
नव्हता रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे कृष्णा तुझ्यासाठी आले वना.
मुलीच नव्हते रे काना माझ्या मना, मुलीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझे वना.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, काना रे तुझ्यासाठी आले वना, कृष्णा तुझ्यासाठी आले वना.
मुलीच नव्हते रे काना माझ्या मना,
काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे कृष्णा तुझ्यासाठी आले वना.
मुलीच नव्हते रे काना माझ्या मना, मुलीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना काना, तुझ्यासाठी आले वना काना, तुझ्यासाठी आले वना.
सर्व जगाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राजे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राजे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
तर <clears throat> संध्याकाळ झाली आहे, मस्त सनसेट आहे समोर.
बाबू हे बघ, तुमचा तुमचा बाबू तुमच्याच वंडावर आहे.
हां. हो, तर या आजी बोलतायत की आम्हाला बाबू झाला ना, त्याचा मी अजून व्हिडिओ हे नाही टाकले फोटो आणि हे, पण मस्तपैकी चहा पितोय. समोर आमचे सनसेट आणि मम्मी आहे पाठी बसली आहे. आणि आता होळीचं बहुतेक मला मम्मीने सांगितलं होळीचं काम चालू आहे, म्हणजे खड्डा खोदतायत आता, त्यामधून आता पुढे हे करायचं.
काय करू नका, सावकाश टाका.
सो इथे काय जास्त शूट नाही केलं, कारण की बॅकग्राऊंडला तो व्हॉइस येतोय, गाणं वाजताय, त्याच्यावरती नो कॉपीराईट लागेल. सो घरी जाऊया. आणि भाई होळीची तयारी खूप जोरात चालू आहे. ज्या रोडवरती मी आता आहे ना, तिथे बाजूला पूर्ण आणि पूर्ण जंगल होतं, बट आता पूर्ण हालत खराब झाली आहे. काय मजा यायची माझा तिथे गाव पाठीमागेच घर, आणि इथे हा पूर्ण झाडं होती, इतकं बरं वाटायचं ना इथून चालायला मॉर्निंगला. आणि इथे समोरच नदी आहे, आम्ही नदीत जायचो तिथे मी, बट हे थोडंसं चुकतं.
तर आता जे देव आहेत आपले ते घेऊन आलेत खाली आणि त्यानंतर या पालखीत बसवणार. त्यानंतर पूर्ण पालखी आपली होळीची गोल फेरा मारून मग चालू होईल.
आम्हाला घेऊन जाऊ पालखी पुढे जाईल ना, आम्हाला जाऊ द्या. थांब थांब मंगेश थांब.
शास्त्र सुधारी बाय सदा, बाय सदा, बाय सदा. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, व्यासातिया गुणा देव म्हणे, व्यासातिया गुणा ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे व्यासातिया गुणा. राणा पांडवा घरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. हरी गणना कोण करे? हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी.
आणि धरणीचा दक्षिणा नाही मी करणार ग, धरणीचा दक्षिणा नाही मी करणार ग, धरणीचा दक्षिणा नाही मी करणार ग. माता पित्यांना दक्षिणा पाहिन ग, जगात साऱ्या पुण्याचा होईन धनी ग. गणपती देवलाचा प्रदक्षिणा घालाला ग. निपुणची बाळा कार्तिक तो आला ग. आणि गणपतीला बघून कार्तिक बोलला ग. शंभू पार्वतीला कार्तिक बोलला ग. गणपतीला बघून कार्तिक बोलला ग. हरे गणपती मोठा झाला ग. म्हणून गणपती जगात मोठा झाला ग. सारा गणपती गणपती मोठा झाला ग. शारदा मातेला दुसरा नमन का.
पकड पकड.
मल्हारी रायाला न बेल भंडारा मन पालो मल्हार सद्गुरु माऊलीला.
तुम्ही पाहिलात, आता पूजा झाली होळीची. आता होळीचं दहन चालू होईल आणि सगळे आता रेडी आहेत. तिथे पिल्ला आहे, त्याचा पण मी फोटो तुम्हाला दाखवीनच. तेव्हा हे बाबांकडे हा जो पिल्ला. आणि आता होळी दहन होईल. सगळे आलेत पूर्ण गावातली मुंबईवरून. सो बाकी ड्रोन शॉट आपण ॲड करूच त्याच्यामध्ये. आली.
अरे गेल, अरे के, अरे कशाला?
आम्हाला काय माहिती पैसे. अरे.
परत येताना परत घ्या.
10 रुपये.
सो बुजो, हाय कर सर्वांना. हॅलो. तर मी गावावरून आलो. होळी म्हणजे होळी झाली आपली, दुसऱ्या दिवशी मुंबईला निघालो. पूर्ण टॅनिंग झालं आहे, अंग पूर्ण ब्लॅक झालं आहे. तर आपण हा ब्लॉग इथेच एंड करणार आहोत. म्हणजे होळीला खूप मजा आली, धमाल केलं. पालखीसुद्धा आली आपल्या घरी, देवांच्या पायासुद्धा आपण पडलो. आणि बरेचसे मी फोटोज ॲड करीन, मी कोणाकोणाला भेटलो, काय काय मजा केली, स्विमिंग कसं काय सगळं काही. तर हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आता हा ब्लॉग कंटिन्युअस ठेवीन. Thank you so much.